नमस्कार. आज आपण एका अशा योद्ध्याची गोष्ट पाहणार आहोत जी जंगलात सुरू झाली आणि थेट ब्रिटिश साम्राज्याला जाऊन भिडली. Alluri Sitarama Raju.
हो, एक असं नाव जे अनेकांनी ऐकलं असेल, पण कदाचित त्यांची पूर्ण कहाणी अ, तितकीशी माहीत नसेल.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून आज आपण या वीराची कहाणी उलगडूया. त्यांच्या संघर्षात असं काय विशेष होतं की ते जंगलाचे वीर म्हणून ओळखले जाऊ लागले?
नक्कीच. चला तर मग समजून घेऊया त्यांचं आयुष्य आणि तो महत्वाचा लढा.
जहां हर मुद्दे पर होती है खरी चर्चा. charcha mandal.
तर सुरुवात तशी सामान्यच होती, नाही का? चार जुलै अठराशे सत्त्याण्णवला आंध्र प्रदेशातल्या भीमावरममध्ये जन्म.
कुटुंब सुशिक्षित.
हो, पण त्यांचं मन शिक्षणात फारसं रमलं नाही असं दिसतं. म्हणजे लहानपणापासूनच ओढ होती ती देशासाठी काहीतरी करण्याची.
आणि मग खरा बदल कधी झाला? म्हणजे ते आदिवासींकडे कसे वळले?
तो टर्निंग पॉइंट होता जेव्हा ते शहरी आयुष्य सोडून अम, आदिवासींसोबत राहायला गेले, त्यांच्यात मिसळले.
तिथे काय पाहिलं त्यांनी? म्हणजे नक्की काय अनुभवलं? आणि हा अनुभवच निर्णायक ठरला. त्यांनी फक्त सहानुभूती नाही दाखवली, तर ते जगले त्यांच्यासोबत. त्यांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा त्यांनी स्वतः अनुभवल्या.
म्हणजे काय प्रश्न होते नेमके?
मुख्य म्हणजे तो ब्रिटिशांचा मद्रास फॉरेस्ट ॲक्ट. काय आहे ना, या कायद्याने आदिवासींच्या पायाखालची जमीनच काढून घेतली होती.
म्हणजे काय बंदी घातली होती नक्की?
अहो, त्यांना त्यांच्या जंगलात जायला मनाई होती. पिढ्यानपिढ्या चालत आलेली पोडू शेती, म्हणजे ती जागा बदलून करायची शेती, ती बंद पाडली.
अरे बापरे!
हो, लाकडू फाटा गोळा करता येत नव्हता, शिकार नाही, म्हणजे अक्षरशः त्यांच्या रोजच्या जगण्यावरच गदा आली होती. आणि वरतून पोलिसांचा जाच वेगळाच.
हम्म म्हणजे परिस्थिती अगदी टोकाला पोचली होती. मग या अन्यायाविरुद्ध त्यांनी प्रत्यक्ष काय पाऊल उचललं? पहिला संघर्ष कसा सुरू झाला?
इथेच एकोणीसशे बावीस साली ठिणगी पडली ती रंपा उठावाची. हा काही साधा विरोध नव्हता, हा होता ब्रिटिशांविरुद्धचा सशस्त्र लढा.
सशस्त्र म्हणजे शस्त्र कुठून आणले?
राजू आणि त्यांचे साथीदार, अ, सुमारे पाचशेहून अधिक आदिवासी त्यांच्यासोबत होते.
हम्म.
त्यांनी गनिमी काव्यानं पोलीस ठाण्यांवर हल्ले केले.
पोलीस ठाण्यांवर हल्ले?
हो, एकामागून एक ठाणी लुटली, शस्त्र ताब्यात घेतली. हे हल्ले अचानक होते, पण नियोजनबद्ध होते.
ब्रिटिश अधिकारी पूर्णपणे गोंधळून गेले होते.
आश्चर्य आहे, पाचशे लोकांचं संघटन आणि तेही ब्रिटिशांच्या विरोधात, त्यांच्याच प्रदेशात. म्हणूनच लोक त्यांना मन्यम विरुडू म्हणत असतील, बरोबर?
अगदी बरोबर. मन्यम विरुडू म्हणजे जंगलाचा वीर, ही पदवीच सगळं सांगते.
काय सांगते ही पदवी?
म्हणजे बघा ना, राजूची युद्धनीती, त्यांचं आदिवासींसारखं राहणं, त्यांचं नेतृत्व, हे सगळं ब्रिटिशांच्या कल्पनेपलीकडचं होतं.
किती पोलीस ठाणे लुटली होती त्यांनी?
अठरापेक्षा जास्त. विचार करा, केवढा मोठा धक्का होता तो ब्रिटिश सत्तेला.
खरंच?
आणि यामुळे आदिवासींमध्ये एक नवी आशा निर्माण झाली होती. हे पण महत्त्वाचं आहे की त्यांचा लढा फक्त राजकीय स्वातंत्र्यासाठी नव्हता.
मग अजून कशासाठी होता?
तो होता आदिवासींच्या जमिनीच्या हक्कांसाठी, त्यांच्या संस्कृतीसाठी, त्यांच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी. त्यांनी हिंसेचा वापर केला, पण तो विचारपूर्वक. अन्यायाविरुद्ध ते खूप कठोर होते.
पण एवढा मोठा लढा देणाऱ्या योद्ध्याचा शेवट कसा झाला? ब्रिटिशांनी त्यांना कधी आणि कसं पकडलं?
जवळजवळ दोन वर्ष राजू आणि त्यांच्या साथीदारांनी ब्रिटिशांना झुंजवत ठेवलं, पण शेवटी मोठ्या फौजफाट्याच्या जोरावर आणि अथक प्रयत्नांनंतर सात मे एकोणीसशे चोवीसला ब्रिटिशांनी त्यांना पकडलंच.
कसे पकडले गेले ते?
म्हणतात की एका खबऱ्याने मदत केली आणि मग कोणतीही कायदेशीर कारवाई नाही, काही नाही.
म्हणजे?
त्यांना तिथेच एका झाडाला बांधलं आणि गोळ्या घातल्या.
अरे देवा!
असं म्हणतात की त्यांचे शेवटचे शब्द होते, गुलामीत जगण्यापेक्षा मरण पत्करेन.
I would rather die than be a slave.
किती किती दुःखद शेवट आहे हा. पण मग त्यांच्या मृत्यूने ते बंड संपलं का?
ब्रिटिशांना तर तसंच वाटलं होतं की राजू संपला म्हणजे बंड संपलं, पण तसं झालं नाही.
म्हणजे काय झालं?
राजू गेले, पण त्यांचा विचार, त्यांचा वारसा तो जिवंत राहिला. आंध्र प्रदेशात आजही लोकगीतांमधून, कथांमधून त्यांचं शौर्य गायलं जातं.
हो, त्यांच्यावर चित्रपट पण आले आहेत, स्मारकं आहेत.
अगदी. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. त्यांची कहाणी तिथल्या लोकांमध्ये खोलवर रुजलीये, पण राष्ट्रीय पातळीवर, म्हणजे इतिहासाच्या मुख्य प्रवाहात म्हणावं, तितकी चर्चा अजूनही होत नाहीये.
हम्म. खरंय.
आणि यातून असे अनेक स्थानिक वीर समोर येतात ज्यांचा संघर्ष खूप मोठा असतो, पण त्यांची ओळख एका मर्यादित भागापुरतीच राहते.
खरंच alluri sitaram raju यांची ही कहाणी हेच दाखवते की एक सामान्य वाटणारा माणूससुद्धा जेव्हा समाजावरच्या अन्यायाविरुद्ध पेटून उठतो, तेव्हा तो किती बलाढ्य सत्तेला हादरा देऊ शकतो. त्यांचं बलिदान आणि लढा विसरून चालणार नाही.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की इतक्या मोठ्या साम्राज्यांविरुद्ध आपल्या समुदायाच्या हक्कांसाठी एवढा मोठा लढा देणाऱ्या स्थानिक नायकांच्या कथा त्या राष्ट्रीय इतिहासाचा महत्त्वाचा भाग का बनत नाहीत सहजपणे?
हम्म.
असं काय असतं ज्यामुळे काही व्यक्तींचं एवढं मोठं कार्य पण केवळ प्रादेशिक आठवणींपुरतंच मर्यादित राहतं? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.